नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आठव्या वेतन आयोग कर्मचाऱ्यांसाठी चौतीस टक्के वेतनवाढीची शक्यता. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक चांगली बातमी समोर येत आहे. आठव्या वेतन आयोगाच्या ताज्या अहवालानुसार दोन हजार सव्वीसमध्ये वेतनात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. या नवीन आयोगामुळे कर्मचाऱ्यांच्या मासिक उत्पन्नात सुमारे चौतीस टक्केपर्यंत वाढ होऊ शकते, ज्यामुळे लाखो कर्मचाऱ्यांच्या जीवनात मोठा आर्थिक दिलासा मिळेल. ही संभाव्य वाढ महागाई दर आणि इतर आर्थिक घटकांचा विचार करून ठरवली जाईल, ज्यामुळे सध्याच्या कर्मचाऱ्यांसह पेन्शनधारकांनाही फायदा होईल. या संदर्भात सरकार योजनाबद्ध पद्धतीने पुढे वाटचाल करत आहे. महागाई भत्त्याशी जोडलेला फायदा. आठव्या वेतन आयोगाअंतर्गत होणारी ही वाढ महागाई भत्त्याशी जोडलेली असण्याची शक्यता आहे. महागाई भत्त्याचा उद्देश महागाईमुळे होणाऱ्या खर्चाची भरपाई करणे हा असतो. सध्याच्या वेतन संरचनेत मूळ वेतन, घरभाडे भत्ता आणि प्रवास भत्ता यांचा समावेश आहे. अहवालानुसार सध्या कर्मचाऱ्यांचे सरासरी एकावन्न पॉईंट पाच टक्के उत्पन्न मूळ वेतनातून येते, तर घरभाडे भत्ता पंधरा पॉईंट चार टक्के आणि प्रवास भत्ता दोन पॉईंट दोन टक्के आहे. येत्या काळात या भत्त्यामध्येही बदल होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या एकूण पॅकेजमध्ये आणखी वाढ होईल. टर्म्स ऑफ रेफरन्सचा परिणाम. आठव्या वेतन आयोगासाठी तयार करण्यात येणाऱ्या टर्म्स ऑफ रेफरन्सचा त्यांच्या शिफारशीवर थेट परिणाम होईल. टी ओ आरमध्ये वेतन संरचना, भत्ते आणि इतर सुविधा ठरवण्यासाठी मार्गदर्शक तत्त्वे दिली जातात. याचा अंतिम मसुदा दोन हजार पंचवीसच्या मध्यापर्यंत तयार होण्याची शक्यता आहे. जर या अटीमध्ये मोठे बदल झाले तर त्या कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या लाभांमध्ये मोठा फरक मिळेल. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.